लोहगाव तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा नेते माननीय युवराज भाऊ काशीद यांची जत तालुका भाजपाच्या उपाध्यक्षपदी अभिनंदनीय निवड. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले त्यांना निवडीचे पत्र. लोहगाव तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा नेते, युवकांचे आशास्थान असलेले माननीय युवराजभाऊ काशीद यांची जत तालुका भाजपाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांना निवडीचे पत्र दिलेले आहे. माननीय युवराजभाऊ काशीद हे लोहगाव तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा नेते आहेत. त्यांच्या पाठीमागे युवकांची मोठी फळी आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते या परिसरामध्ये सामाजिक कार्य करतात. सामाजिक बांधिलकी जपत या भागामध्ये त्यांनी अनेक कामे केलेली आहेत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे विकासाची गंगा आहे ते तळागाळात पोचण्यासाठी त्यांचा यापुढे प्रयत्न राहणार आहे. लोहगाव असेल, औंढी असेल, बनाळे असेल, या परिसरातील ज्या समस्या आहेत त्या समस्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सोडवून गावगाड्यापर्यंत विकासाचा निधी आपण पोचवण्यास असल्याची ग्वाही त्यांनी या निवडीनंतर दिली. त्यांच्या या निवडीची घोषणा होताच लोहगाव परिसरातील अनेक युवकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण केली. त्यांच्या या निवडीमुळे अनेकांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.